हा आमचाच कार्यकर्ता आहे अशी जे किरण किरण घोडके यांच्याबद्दल जो काय व्यवहार झालेला आहे तो त्यात त्यांनी सांगितलं की हा किरण घोडके कामगारांचा नेता आहे, ते कामगारांचे नेते नाहीत व नव्हते, हे सांगायसाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली होती. काम मुळामध्ये ते स्वतः कामगार नाहीत किंवा व्यापारी ठेकेदारही नाहीत, त्यामुळे त्यांना पैसे घ्यायचा आणि द्यायचा आणि किंवा कामगार नेता संबोधायचा आहे तर आम्ही किंवा दुसरं कुणी त्यांना संबोधायचा काही विषयच नाही.
याच्यामध्ये नितीन सरडे यांचा.
हा, त्यांनी सांगितलं की हा आमचा कार्यकर्ता आहे. विधानसभे कारखाना या निवडणुकी वेळेस आणि विधानसभा निवडणुकीच्या टायमाला त्यांनी त्यांचा प्रचारात वापर वगैरे केलेला आहे, आमचा कार्यकर्ता आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
मग तुमच्याबरोबर आंदोलनाला त्यांनी सहभागी झाले होते तेव्हा तुम्हाला कळलं नाही का ही त्यांची कार्यकर्ते?
साहेब, आम्हाला त्यांनी माझा वैयक्तिक पाठिंबा तुम्हाला आहे म्हणल्यानंतर आम्हाला उठवता येतंय का?
नाही नाही आम्ही मला सामाजिक कार्य करायची आवड आहे, मी मी तुमच्याबरोबर उपोषणाला बसतोय एवढं सांगितलं.
हा.
आणि आम्ही रीतसर ज्या परवानग्या घेतलेल्या आहेत एस पी साहेबांकडे किंवा कमिशनर साहेबांकडे, कलेक्टर साहेबांकडे, ह्या ह्या पत्रामध्ये त्याचा कुठलाही उल्लेख नाही.
काही दिवस तुमच्याबरोबर उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी स्वतःच उपोषण सोडलं होतं, त्यावेळेस तुमच्यातल्याही काही जणांनी त्यांना सहमती दर्शवली.
होय, नाही नाही नाही, एक एक कामगार नाही त्यांच्याबरोबर.
पण तुमच्या सोबतचेच काय कामगार तिथून उठून येऊन परत नंतर इथं त्यांच्या हातामध्ये काय पैसे दिसले, परत नंतर नाही त्यांनी आम्हाला पैसे मिळाले म्हणून सांगितलं.
आम्हाला पैसे मिळाले कारखान्याच्या समोर त्यांनी बाईट दिली.
तुम्ही त्याची काय परत नंतर नाही दखल वगैरे घेतली नाही का?
नाही नाही नाही, ती तिथं मिळाले नाही, पंढरी कारखान्यात आले.
हॅलो, सांगतो तर सांगतो. ज्या वेळेला ह्या किरण घोडकेने समजा हे दिली, बाईट दिली, कोण मीडियावाले आली होती, कुणी आली होती आम्हाला माहीत नाही, परंतु त्यांनी बाईट बाबा उपोषण संपलंय. आमचं उपोषण संपलेलं नव्हतं. आमचं उपोषण पंधरा दिवस ते अठरा दिवसापर्यंत शेवटच्या चाललेलं आहे. आणि आमच्यातून फूस लावून काय लबाडलांडगेने सहा सात लोक आणली होती, पैसे घेतले, पैसे घेऊन त्या सात लोकांनी परत रिटर्न एकवीस लोक तिथं आमच्या तिथं उपोषणास्थळी आलेले होते.
आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे, आमचं जे बारा टक्के बारा टक्क्याचा फरक, पंधरा टक्क्याचा फरक, एकतीस महिन्याचा पगार, एक बोनस आणि रिटेन्शन रिटेन्शन अलाउन्स आणि हंगामी कर्मचाऱ्याचा हक्काचाऱ्याचा पगार, ही आमची मागणी ही आहे.
राहिलेली ग्रॅज्युएटी, राहिलेली ग्रॅज्युएटी
राहिलेली ग्रॅज्युटी.
आता असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय, विठ्ठल साखर कारखान्याची निवडणूक झाल्यानंतर आता तीन वर्ष होत आले, आजपर्यंत जी कामगार आहेत तुम्ही रिटायर झालेले कामगार, त्यांनी त्यांच्या रकमेसाठी या रकमेसाठी आजपर्यंत कुठलंही आंदोलन केलं नव्हतं, परंतु आत्ताच हे आंदोलन का होत आहे?
हा
अकरा महिन्यापूर्वी त्यांना
हा, बरोबर.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या चेअरमन साहेबांनी कारखाना निवडणुकीच्या प्रचार प्रचार काळात प्रचार काळात सभासदांचे, कर्मचाऱ्याचे, ऊस वाहतूक ठेकेदारांचे पैसे दिल्याशिवाय मी मोळी टाकणार नाही, बरोबर आहे. आणि ह्यानंतर तीन वर्ष सतत कारखाना चालला, सव्वीस लाख चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग झालं तरीही पैसे दिले नाहीत. या चेअरमन साहेबांनी प्रति टनाला तीनशे रुपये ज्यादा आपल्याला शिल्लक नफा मिळतो म्हणून सांगितलं. मग त्या तीनशे रुपये प्रमाणे चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग दिलेलं आणि अधिक आता महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर एन सी डी सी बँकेने पैसे दिलेले, ह्याचा जर व्यवहार केला तर तो कुठं कुठं गेलेला आहे तो तेवढा आम्हाला सांगावा किंवा तुम्हाला पत्रकारांना सांगावा.
एकूण रकमेच्या तुम्ही म्हणताय की शंभर टक्के रक्कम होती, त्यातली पंच्याहत्तर टक्के रक्कम त्यांनी पोच झाली असं सांगितलं होतं माध्यमात,
नाही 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 ग्रॅज्युटी असती ग्रॅज्युटी असते त्याचे पंच्याहत्तर टक्के मिळाले दिले.
ग्रॅज्युटी
म्हणजे उरले पंचवीस टक्के.
बाकी नाही नाही उरलेले सुद्धा नाही देऊ शकत. आमच्या मागण्या आहेत ग्रॅज्युटी पूर्ण, एकतीस महिन्याचा पगार, पंधरा टक्के वेतनवाढ, बारा टक्के वेतनवाढ, हक्काच्या रजेचा पगार, रिटेन्शन अलाउन्स आणि काही लोकांचा राहिलेला फंड, प्रोव्हिडंट फंड, ह्या सर्व रकमा आम्हाला मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. की केव्हापासून हक्का पैसे यांना आले, द्वितीय एन सी डी सी दिल्ली यांच्या
पैसे पंचवीस ऑगस्टला आले, पंचवीस ऑगस्टला पैसे आले, पंचवीस ऑगस्टला पैसे आल्यानंतर आम्ही दोन तीन चार महिने वाट बघितली.
या
चेअरमन साहेबांना म्हणलं आम्ही विनंती केली, एक पाच पाच दहा दहा कर्मचारी जाऊन विनंती केली, त्यांनी कुठल्याही कर्मचाऱ्याला अजिबात पैसे देतो म्हटलं नुसतं होय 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 ह्या नावाखाली केलं. आम्ही ज्या वेळेला बाबा ही उपोषणाचा पत्रकार परिषद त्यावेळेला त्यांना ती जाग आली.
तुम्ही आंदोलन चालू केल्यापासून आतापर्यंत चेअरमन अभिजित पाटील तुम्हाला भेटलेत का आणि त्यांच्याशी काही संभाषण झाले का याच्यावर?
हां भेटले होते, साखर आयुक्त कार्यालयात मिटिंगला भेटले होते.
काय बोल? हां.
मी ह्या कर्मचाऱ्याचं म्हणले म बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे. त्यांचं बोलणं झालं, त्यांचं बोलणं झाल्यानंतर साहेब म्हणलं मी एक मिनिट बोलू का? बोला म्हणले. आपण जर ह्या विठ्ठल कारखान्याच्या रिटायर कर्मचाऱ्याला एकाला सहकार्य केलं म्हणून सांगा, तर आम्हाला एकाला सहकार्य केलं असलं तर आम्हाला एक रुपया बी देऊ नका. त्यांनी त्याच्यावर प्रतिउत्तर काही सुद्धा दिलेलं नाही, दिलेलं नाही.
आणि उपोषण स्थळी भेटच दिली नाही.
हां, मी उपस्थानात आम्हाला भेट दिली नाही.
पवार साहेबांनी भेट दिली, अजितदादांनी भेट दिली.
पण हे येऊन दोनदा येऊन गेले, एकदा सुद्धा नाही.
आता पुढची दिशा काय असणार तुमच्या आंदोलनाची? का थांबलंय आंदोलन?
पुढचे पैसे जर नाही दिले आम्हाला, आम्ही वाट बघणार नाही, वाट बघणार नाही तर अजून साखर आयुक्तालयासमोर पत्र देऊन आम्ही अजूनही सुद्धा उपोषण तिथं करणार.
नाही नाही वाट विठ्ठल कारखान्याचे मा एकही माजी संचालक तुम्हाला पाठिंबा देतात त्याच्याबद्दल काय?
ऐकू ना मला.
माझी संचालक
त्यांचं म्हणणं आहे विठ्ठल साखर कारखान्याचे जी माजी संचालक होते, त्यांच्या विरोधात सत्ते सत्ताधारी होते, त्या काळातला एकही संचालक तुम्हाला या आंदोलनाला पाठिंबा देत नाही.
माजी संचालक.
आम्हाला कुठल्याच राजकीय नेत्याने दिलेला नाही, संचालकाने बी नाही, कुणीच दिलेलं नाही, कुणीच दिलेलं नाही.
आणि आणि भेट घेणे त्यांची गरज आहे, कारण ते त्यांना समाजाशी किंवा जनतेशी त्यांचा संबंध आहे. त्यांना उद्या मतदान आम्हाला, आम्ही कारखान्याचे सभासद आहे, पंढरपूरचा नागरिक आहे, त्यांना कुठल्या ना कुठं आम्ही मतदान करणारच की. त्यांची त्यांनी उलट येऊन भेटायलाच पाहिजे होतं सगळ्यांनी.
त्यांना काय इशारा देऊ इच्छिता तुम्ही?
हा
त्यांना काय इशारा देऊ इच्छिता?
काय आम्ही लोकशाही मार्गाने आम्हाला काय पुढची गोष्ट करायची आहे, पाऊल उचलायचं ते आम्ही उचलणार.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा
विठ्ठल साखर कारखाना बरेच वर्षे बंद होता, शेतकरी सभासद अतिशय अडचणीत काळजीत होते. जी कारखाना बंद पडलेला होता तो कारखाना अभिजित पाटलांनी चालू केला आहे, कर्ज घेऊन का होईना चालू केला आहे. ह्याच्या संदर्भात तुम्हाला काय,
एक मिनिट
त्याच्या संदर्भात अण्णा तुम्ही बोला ना.
नाही, एक मिनिट का आता ही ऑफ रेकॉर्ड राहू द्या,
ह्याच्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय?
ऑफ रेकॉर्ड ठेवा.
हा
कर्ज अगोदरच्या संचालक मंडळाला कर्ज मिळू नये म्हणून कुणी प्रयत्न केले? आता ह्यांना कर्ज मिळाले म्हणून आम्ही पैसे मागतोय. आम्ही पैसे मिळत नव्हते, कारखाना चालू नव्हता.
नाही, माझा प्रश्न तसा तो नाही आहे. माझा प्रश्न असा आहे, कारखाना बंद होता, आता कारखाना चालू झालाय, शेतकरी सभा सभासदाबद्दल सभा.